कोणीतरी विचारलं की बाबा महाराज, तुम्ही 86 वर्षाचे आहात आणि तुम्ही 85 वर्षे वारी केली. तर ते म्हणाले, नाही, मी 86 वर्षे वारी केली. ते म्हणाले, कसं काय? पहिल्या वर्षाची वारी माझ्या आईच्या पोटातनं झाली. हे ऐकल्यानंतर मला खूप गलबलून आलं. मग त्यांना विचारण्यात आलं, तुम्हाला वाईट नाही वाटलं यंदा वारी चुकली? ते म्हणाले, नाही, 86 वर्षे वारी पांडुरंगाची सुद्धा होतो ती, मग ती त्याची चुकली, माझी नाही. हे ऐकल्यानंतर मला खूप कारण असं मनामध्ये आणि त्या भावनेतून मी लिहिलं की त्या हक्काने जर एक वारकरी पांडुरंगाशी बोलू लागला तर तो काय बोलेल की पंढरीच्या विठुराया कसं काय रे, बरं आहे का? पंढरीच्या विठुराया कसं काय रे, बरं आहे का? यंदा वारी नाही म्हणे, हा खरंय का? म्हणजे आम्ही यंदा रखमाई आणि पांडुरंगाला पाहायचं नाही? अरे लेकरांच कसं आपली आणि बाबाकडे यायचं नाही? नाही नाही, आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो. नाही नाही, आम्हाला काही अडचण नाही, आम्ही डोळे झाकून घेतो आणि नुसतं श्री हरी म्हणलं की तुझा चेहरा येतो. पण विचार कर रे बाबा, तुला खरं जमल का? अरे पंढरीचं गजबजली नाही तर तुझा जीव रमल का? पण पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. पंढरीच्या विठुराया वारी नाही हे वाईटच झालं. पण खरंच सांगू, यंदा तुझं दर्शन गावोगावी झालं. अरे तू होताच की त्या दवाखान्यात असा उभा टाकलेला, चंदनाचा लेप नाही पण पीपी किट घातलेला, तो बंदोबस्तालाही होतास देवा खाकी वस्त्र घालून, कचरा सुद्धा उचललास की रे खाली मान घालून. पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे, पंढरीच्या विठुराया किती धडपडलास रे, एवढं सगळं करून पुन्हा सीमेवर पण लढलास रे. इतका करतोस की नाही देवा, तुझं नाही चुकत रे. युगे 28 उभा आहेस, पाय नाही का दुखत रे? नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो. वारकरी हक्काने म्हणतोय पांडुरंगाला की नाही येत बघ यंदा देवा, तुला आराम देतो, पण पुढल्या वर्षी तुला भेटाया वारी करून येतो. मग तेव्हा गर्दीच्या मनात कसलीच भीती आणू नको आणि तुझ्या भक्तीशिवाय दुसरा कुठला संसर्गच ठेवू नको. संसर्ग भक्तीचा, स्वच्छता त्या चंद्रभागेच्या स्नानाची, आणि मग या सगळ्यावर एकच लस ज्ञानबा तुकाराम नामाची. पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, पंढरीच्या विठुराया पुढल्या वर्षी येतो मग, तोवर तुझ्या भक्तांकडे असाच लक्ष ठेव बघ, तोवर तुझ्या भक्तांकडे असाच लक्ष ठेव बघ. रामकृष्ण हरी.